बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशातील अत्यंत महत्त्वाच्या काही घडामोडी सुरू झालेले. आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल हे मोठ्या प्रमाणात एक्सपोज झालेले आहेत आणि त्यांचा संबंध RSSच्या लोकांशी असल्याचा आज कबुली झालेली आहे. बीजेपीने सुद्धा कबुली दिलेली आहे की ते RSSचा माणूस आहे आणि याच्यामुळे फार मोठं एक संकट काँग्रेसचं टळलं. ज्या पद्धतीने इंडिया अलायन्स झालं त्यावेळेस ते अत्यंत शेवटच्या क्षणामध्ये सामील झाले आणि त्याच्यानंतर मग ते काँग्रेसलाच काढण्याच्या मूडमध्ये होते, परंतु ते तसं झालं नाही. ते स्वतः बाहेर आले आणि बाहेर आल्याबरोबर सर्वांच्या लोकांच्या लक्षात आलं आणि ते सरळ संघचालकाकडे जाऊन त्यांनी आपली मदत मागितली की बाबा मोदीमुळे मी परेशान आहे. आता याच्यातनं 2-3 फार मोठा गुंतड आहे की एकीकडे जर RSSशी त्यांचा संबंध होता मग ते जेलमध्ये कशाला गेले, की हे सर्व बनावटी हा ड्रामा होता, हे काही कळायला मार्ग नाही. नंबर 1. नंबर 2, जर त्यांनी आताच तसं एक्सपोज केलं तर याचा अर्थ असा समजावा का की त्यांचा जो ग्राफ आहे अत्यंत डाऊन होत आहे, किंवा आता असं होईल की समजा आता लोकांना हे कळलं की ही RSSची दुसरी टीम आहे, BJP 1 BJP 2, तर त्याच्यामुळे अरविंद केजरीवालला त्याचा निश्चितच फायदा होईल की काय तोटा होईल हे काही सांगता येत नाही. परंतु एक मात्र खरं आहे की ज्या ज्या लोकांना बीजेपीचा अलर्जी आहे किंवा बीजेपी पासून दूर जाण्याच्या याच्यामध्ये आहे, तर ते यावेळेस पुन्हा एक केजरीवालच्याही विरुद्ध जातील. आणि ज्या पद्धतीने मनमोहन सिंग यांच्या बाबतीमध्ये अरविंद केजरीवालांचं जे वक्तव्य होतं ते अत्यंत घाणेरडं होतं, त्याच्यामध्ये कोणी अप्रिशिएट करण्यासारखं नव्हतं. त्याच्यासारखा एखादा विद्वान माणूस तो अशा पद्धतीचं बोलणं म्हणजे मनमोहन सिंगाच्या बाबतीत बोलणं ते अत्यंत दुर्दैवी बाब होती. अरविंद केजरीवालचा ग्राफ जसा 10 वर्षामध्ये उठला त्याच पद्धतीने ते आता पुन्हा डाऊनफॉल होण्याच्या ह्याच्यात आहेत. त्यांना माहिती आहे की पंजाबमध्ये त्यांनी थोडीशी बऱ्यापैकी हे केलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांचं सर्व चित्र बाकीच्या स्टेटमध्ये आहे ते मात्र आता कायम राहिलेलं नसल्याची बाब आपण तुम्हाला असली पाहिजे. आणि हे स्लीपर सेल इंडियामध्ये होते, त्याच्यामुळे एकीकडे अरविंद केजरीवालला एवढे पूर्ण भरगच्च यश मिळते, पण तेच मात्र लोकसभेच्या ह्याच्यामध्ये शून्य. अशा पद्धतीचे जे राजकारण जे त्यांनी केलेलं आहे ते निश्चितच वाईट होतं. आज तसंच दुसरी एक बातमी होती की अमेरिकन कोर्टामध्ये पुन्हा अडाणीच्या बाबतीमध्ये सांगणं फार अवघड झालेलं आहे. लोक सर्व चिंता हे करतायत आणि अडाणी आता त्याचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे. अडाणी काय केलंय की त्यांच्या काही चुका झालेल्या आहेत. त्यांनी एवढे सर्व प्रोजेक्ट जे घेतले आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरचे, परंतु हे त्यांना माहिती असायला पाहिजे होतं की इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रोजेक्ट ज्यावेळेस कम्प्लिशन स्टेजला येतो तेव्हा तो यील्डिंग देतो, यील्ड देतो म्हणजे काहीतरी नफा देतो, काहीतरी देतो. तोपर्यंत तुमचा खूप पैसा त्याच्यामध्ये टाकावा लागतो आणि त्याचे फळ खूप नंतर मिळतात. परंतु पॉलिटिकली अनसर्टनिटीमुळे तसं करायला नको आणि त्यामुळे अनेक ठिकाणी ते फायनान्शियल क्रायसिसमध्ये गेले, मार्केटमध्ये पैसा नाही, लोक त्यांना पैसा देण्याच्या मूडमध्ये नाहीत आणि अशा ठिकाणी त्यांनी एक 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 स्टॉक आता विकायला काढलेला आहे. त्याच्यावरून असं दिसते की अडाणीचे आता वाईट दिवस सुरू होतील. जेव्हा माणूस वीक व्हायला लागतो आणि पैसे नसतात तर त्यावेळेस आणि जर अनसर्टेनिटी असली पॉलिटिकल याची तर निश्चितच तुम्हाला फार मोठं नुकसान होईल. आता समजा अमेरिकेच्या कोर्टाने जर त्याच्यावरती इव्हन सिव्हिल मॅटरमध्ये फार मोठी जर पेनल्टी लावली तर काय हाल होतील. म्हणून माणसाने जेवढंच करावं जेवढं आपल्याला डायजेस्ट होते. तथागत भगवान बुद्ध सांगतात की अति आणू नये, एकदम अति ज्यावेळेस तुम्ही अंगात आणली की त्याच्यामुळे त्याचे परिणाम वाईटच होतात. त्याच्यामुळे तुम्ही मध्यमे राहू. बुद्ध काय म्हणतात, तुम्ही मध्यात राहा, खूप जास्त एक्साइट होऊ नका किंवा खूप नर्वस होऊ नका. मध्यामध्ये राहिलं की माणूस असं होत नाही. टाटाचं जेवढं काही प्रस्ताव होतं ते मध्यात राहिलं, त्याच्यामुळे ते मरेपर्यंत त्यांना कधी असा प्रॉब्लेम आला नाही. परंतु ते मात्र यांना फार मोठ्या याच्यात झालेलं आहे. तुम्हा सर्वांना अजून एक नवीन बाब आली, अनेक व्हिडिओ आलेले आहेत युट्यूबमध्ये. ते चायनानी आपल्या बऱ्यापैकी गावं इंडिया बॉर्डरमध्ये आणलेले आहेत, परंतु नरेंद्र मोदींना मात्र भीती वाटते की आपण चायनासोबत काय लढू शकतो आणि कसे लढू आपण. तिकडे अमेरिका तुमच्या उरावर बसलेली आहे, इकडे पाकिस्तान आणि तुमच्या आजूबाजूचे सर्व देश तुमच्या विरोधातले आहे. चायनाला तुम्ही काय म्हणून करू शकता, कारण चायनाचे सर्वच्या सर्व प्रोडक्ट तुमच्या मुंबईत आहे, म्हणजे महाराष्ट्र पूर्ण देशात आलेले आहेत आणि त्यांना बंद करणं शक्य नाही. आज तुमचे ॲप पासून सर्व हे सर्व चायनीज आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना लक्षात आलं पाहिजे, पूर्ण बंट्याधारपणा करून ठेवलेला आहे मोदी सरकारने, पूर्ण फॉरेन पॉलिसी बर्बाद झालेली आहे. हे RSSचे हुशार लोक तिथे बसलेले असल्यामुळे हा सर्व घोळ होतो आहे. निश्चितच हा त्याचा अंत येण्याची वेळ आलेली आहे, लवकरच होईल असं ते दिसते. कारण डोनाल्ड ट्रम्पनी अजूनपर्यंत त्यांना काही निमंत्रणही दिलेलं नाही, कारण त्यांना माहिती असेल की हा लवकरच जाणार आहे आणि अमेरिकेच्या लोकांना फार लवकर कळते की कुठे काय होणार आहे आणि काय नाही. त्याच्यामुळे असं वाटतंय की बीजेपीचा आता दिवस भरलेले आहेत आणि ते निश्चितच त्यांना आता स्टेप डाऊन होण्याची आता वेळ आलेली आहे. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. आज दिनांक 5 जानेवारी रविवार. आज मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही इथे दिल्लीमधल्या ज्या निवडणुका आता आलेल्या आहेत, त्याच्यासमोर मुख्यमंत्री अतिशीच्या विरोधात काँग्रेसचा अलका लांबा. अलका लांबा ही फेमस आहे, त्याच्यामुळे तिला ती राजकारणामध्ये होती. ती ABVPची, सॉरी, काँग्रेसच्या युवा काँग्रेसची ती अध्यक्ष होती. अनेक ठिकाणी ती राहिलेली आहे आणि तिला मुख्यमंत्री पदाचा त्यांनी एक्सपोज केलेला आहे. निश्चितच त्याच्यामुळे अरविंद केजरीवाल आणि आता खऱ्या अर्थानं अतिशी आणि तिच्यामधला हा मुकाबला होईल. ही अत्यंत प्रखर बोलते, त्या त्या हिशोबाने अतिशी मात्र बोलत नाही आम आदमी पार्टीची. आज त्याच्याच बाजूला माजी काँग्रेस आमदाराची अटक सर्वोच्च न्यायालयाने ठरविली बेकायदेशीर. एक ईडीची धाड होती, हायकोर्टाने त्याला बेकायदेशीर ठरवलं. पुन्हा ईडी सुप्रीम कोर्टात गेला आणि ईडीने पुन्हा तेच फटकारलं. अशा पद्धतीची ती बातमी आहे. भदंत आनंद कौशल्य यांचा आजचा दिवस आहे त्यांचा आणि त्याच्यामुळे आज सर्वांना विनम्र अभिवादन सर्वांनी त्यांना दिलेले. आज Dhamma talk by venerable Ajahn Jaysanto Ajaya Jansaro यांची धम्मवेसना 7 तारखेला आज आहे आणि निश्चितच मंगळवारी आहे. त्याच्यामुळे बैजनबाग मैदानात सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी सर्वांनी यावं आणि बुद्ध धम्मातील अनेक गोष्टी त्यांना नवीन तुमच्या समोर तुम्हाला मांडतील. भौतिकशास्त्रज्ञ आर चिदंबरम यांचे निधन झाल्याची बातमी आहे. अत्यंत मुंबईची बातमी आहे आणि ते अणुऊर्जा विभागाचे DAE होते आणि म्हणून त्यांना आज एक मोठा माणूस आपल्यामधनं गेला. आज लष्कराचा ट्रक दरीत कोसळला. आज श्रीनगरची बातमी आहे, जम्मू काश्मीरमध्ये. आज धम्म प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन स्मृती जनजागृती पंधरवाडा नागपुरात सुरू झालेला आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्याची आज आम्ही हे केलेलीच आहे. सर्वांना तुम्हाला पेपर मी सांगितलेले आहे. दीपोली रेल्वे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. धामणगावची गोष्ट आहे, अमरावती जिल्ह्यातली. आज त्याच्यात आमचे मित्र विमल CM Chavan यांच्या मिसेस विमलताई यांचा आज वाढदिवस आहे. 60व्या वर्षात त्या पदार्पण झालेलं आहे. पान 4 वरती बघूया. आज जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषदेचे परिषद लेखिका संमेलन एक धामणगाव धामणी मानोरा वाशिम इथे एक मोठा कार्यक्रम घेण्याचा आहे आणि त्याच्यामध्ये एक लीना निकम या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. दैनिक बहुजन सौरभशी त्यांचा नातं आहे. त्याच्यावरती एक मोठी परिषद तिथे आयोजित करण्यात केलेली आहे. त्याच्या संबंधात तिथे बातमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब बाबतची संघाची खोटी माहिती एक त्यांनी सांगितलं की ते बाबासाहेब त्यांनी त्या ह्याच्यात 1940 साली भेट दिली होती शक्य आहे, त्याच्यात काही फारशी गोष्ट नाही. त्यावेळेस एवढं प्रखरता नव्हती. अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या, त्यांच्याशी चर्चा झाल्या, तर त्याच्यामुळे तसं काही म्हणता येणार नाही की तिथे खूप मोठं होतं आणि खोटी बातमी असेलही छोट्या मोठ्या ह्याच्यातनं. प्रज्ञा बाली याचा हिंदी कविता संग्रह नजरिया स्त्रीवादीचे प्रकाशन नागपूर येथे मोठा सोहळा झाला आणि त्याच्यामध्ये बाली हिचा नजरिया स्त्रीवादचा एक प्रकाशन झालेलं आहे. अत्यंत वाचनीय आहे कथा काव्य संग्रह. विविध संस्था संघटनेचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन दिलेले आहे. त्यात प्रामुख्यानं भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई उद्यान मार्फत झालेलं आहे. धम्मदूत बुद्ध विहार कबीरनगर, कास्ट्राईब योजना, उच्च माध्यमिक शाळा कोलार, महिला सहकारी पतसंस्था सेवादल नगर, धम्मसंगिनी महिला मंडळ राजश्री नगर, मी जिजाऊ वाचनालय अकोला, त्रिशरण बुद्ध विहार आशीर्वाद नगर, सावित राष्ट्रीय बौद्ध महासभा. त्याच्याच खाली आज शालेय वार्षिक उत्सव व्यक्तिमत्व विकास घडविण्यासाठी मोनिका कांबळे यांचे एक तहसील ऑफिस भंडाऱ्याची बाब आहे. मोनिका कांबळे ह्या तिथे एक तहसीलदार आहेत. आमगावची बातमी आहे. आमगाव तालुक्यातील के के पब्लिक स्कूलमध्ये तिथे कार्यक्रम होता. दैनिक बहुजन सौरभचे सर्व लोक तिथे उपस्थित होते. आज पान 2 वरती बघूया. आजचा आमचा अग्रलेख नसतो सावित्रीबाई फुले यांच्या कवितेतील सामाजिक आशय, ज्या पद्धतीने सावित्रीबाई फुलेंनी हा अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात नष्ट करून आणि स्त्री शिक्षणासाठी जी त्यांनी कमर कसली आणि त्यांनी आजपर्यंत जे काम केलं त्याच्यामुळे प्रज्ञाधर ढवळे यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. कलाक्षेत्रातील उत्तम संघटक कलाकार मंदार कवाडे, एक ST महामंडळामध्ये काम करत असणारा माणूस, तो त्याला ज्या पद्धतीने त्यांनी या क्षेत्रामध्ये कलाक्षेत्रामध्ये त्यांनी जे आपलं योगदान दिलेलं आहे त्याच्यावरती राष्ट्रपाल सावंत यांचा समीक्षा लेख आहे. त्यांनी त्याच्यावरती बरचसं मोठं त्यांचा लेख आहे. आज झुंज दे आता लढण्याचे बळ देणाऱ्या कविता झुंज दे आता राजू बोरकर यांनी समीक्षा केलेली आहे. अत्यंत महत्वाच्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा मित्र यांनी ते लिहिलेले आहे. सर्व कविता संग्रह होता. आज बघूया त्याच्यानंतर अडथळ्याचा प्रवास म्हणजे यशस्वी झुंज. अनेक लोकांना ज्यावेळेस कुठे ना कुठे ज्यावेळेस आपल्या आयुष्याचा जो प्रवास आहे तो जोपर्यंत तुम्हाला झुंज देता देता येत नाही तोपर्यंत तुम्हाला अनेक गोष्टी ते तुम्हाला कळत नाही. त्याच्यामुळे लेखक रमाकांत जाधव यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, वाचनीय आहे. तुम्हाला सर्वांना मी विनंती करेल की तुम्ही वाचावा. आज पान 3 वरती बघूया.
माणूसपण सिद्ध करूया. आज विलास गजबे आमचे डायरेक्टर आणि त्यांचा हा लेख दर संडेला असतो. त्यांनी अनेक गोष्टींनी सांगितलं की या डिसेंबरमध्ये, डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या मोठमोठ्या घटना आपल्या देशामध्ये झालेल्या आहेत आणि स्पेशली बहुजन समाजाच्या दृष्टिकोनातून जे जे काही झालेले आहे, त्याच्यामुळे गाडगे बाबा असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, अनेक महापुरुषांचा याच्यामध्ये संदर्भ लागतो. त्याच्यावरती हा मोठा लेख तुम्हाला दिसेल. प्रश्नाची मातृभाषा मानुषतेचा काव्यात्म सिद्धांत असणारी प्रश्नांची मातृभाषा याच्यावरती हा अत्यंत सुंदर लेख आहे की विज्ञान आणि तुमचे सिद्धांत आणि तुमचं जीवन याच्याशी असणारा संघर्ष आणि त्याच्यावर आधारित असणारी काव्यसंग्रह हा दिनेश कोटांगळे यांची समीक्षा आहे. कार्यकर्ता आणि कवी मध्ये ऊर्जा निर्माण करणारे नाव म्हणजे काशा फिनिक्स फिनिक्स नावाचा पक्षी असतो. त्याच्यावरती एक सुंदर एक पुस्तक आज त्याची समीक्षा केलेली आहे अविनाश टिपले यांनी, अत्यंत वाचनीय आहे. आज पुस्तक परिचय डॉक्टर सुरेश डोहाने, अंततः सूत्र हिंदुत्वाचे याच्यावरती एक सुंदरसं पुस्तक आज मार्केटमध्ये आलेले आणि बामसेफच्या अधिवेशनामध्ये त्याचा साहित्यिक अशोक काका गडकरी यांनी लिहिलेला आहे. त्याच्यामधल्या ज्या अनेक गोष्टी हिंदुत्वाच्या बाबतीतल्या, हे पुस्तक किती घातक आणि हिंदुत्व म्हणजे काय याचा संपूर्ण आढावा घेणारं ते पुस्तक आहे. आज काव्य फुले, आज आमचे भीमराव गायकवाड यांचा सदर असतो, त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आज कविता आहे. एक नववर्ष म्हणून प्रभाकर तांडेकर, भीमा कोरेगाव महासंग्राम प्रभाकर सोमकुवर, साऊ तुझ्या वाटेने प्रतिभा भारत हिरे, क्रांतीज्योती सावित्रीबाई त्याच्यावरती मोनाली पोफरे, साहस याच्यात संगीता ठलाल, सावित्रीची लेखणी झाली ही तलवार शुद्धोधन बडोदे, अशा सर्व लोकांच्या कविता आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजनचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, माझा विचार असतो की कमीत कमी वेळामध्ये जर झालं, जास्तीत जास्त तुम्हाला माहिती मिळाली या देशातली तरी ती तुम्हाला पुरेशी आहे. कारण अनेक लोक वेगवेगळ्या आपल्या प्रोजेक्टमध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांना विचार म्हणजे तेवढा वेळ नसतो. त्याच्यामुळे 12-13 मिनिटामध्ये जर संपूर्ण याच्यामध्ये माहिती मिळून जर काय काय देशात चाललेलं आहे तर त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला सर्व लोकांना वाचायला मिळेल. आणि अनेक लोक छोट्या छोट्या गोष्टीला वाचायला, मोठ्या कादंबऱ्या कोणी वाचत नाही, त्याच्यामुळे दैनिक बहुजन सौरभला जर तुम्ही एक एक लेख जरी वाचला तर तो एका कादंबरीच्या बरोबर असतो, कारण त्या पुस्तकाचा पूर्ण सार भरलेला असतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला जे काही आवडत असतील, जे काही लेख असतील, आमच्याकडे लिहिणारे लोक फार तज्ज्ञ लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या लेखणीतनं जे काही निघालेलं असेल ते तुम्हाला अत्यंत महत्वाचं असेल. त्यांना क्रॉप करा, लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि इव्हन आमच्या PDF regularly तुम्ही सर्वांना पाठवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.